मंडळी, अपघात कुठलाही असो तो भीषण असतो. त्यात रेल्वेचा अपघात झालाय या घटना आपल्याला किरकोळ ऐकू येतात. मात्र जेव्हा केव्हा रेल्वेचा अपघात झालाय त्याहून सावरणं खूप मुश्किल झालंय. नुकतंच जळगावमधील पाचोऱ्यात झालेला अपघात आपल्या डोळ्यासमोर आहेच. अशाच प्रकारची एक घटना छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशनवर घडली आणि काही क्षणासाठी सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. पोलिसांच्या सतर्कतेमुळं हा मोठा अपघात टळला असला तरी या घटनेनं काही क्षणासाठी सगळं रेल्वे स्टेशन स्तब्ध झालं होतं. नेमकं काय घडलं छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशनवर, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ही घटना घडली ती 12 जानेवारी सकाळी 9च्या सुमारास. घडलं काय की जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांना सोडण्यासाठी काही नातेवाईक स्टेशनवर आले होते. सकाळी 9 वाजता मुंबईकडे जाणारी जनशताब्दी एक्सप्रेस असते. ही छत्रपती संभाजीनगरवरून मुंबईला जाण्यासाठी सगळ्यात सोयीस्कर रेल्वे आहे. त्यामुळं या एक्सप्रेसला नेहमीच गर्दी असते. तर याच एक्सप्रेसनी मुंबईकडे जाणाऱ्या आपल्या नातेवाईकांना सोडण्यासाठी एक कुटुंब रेल्वे स्टेशनवर आलं होतं. जनशताब्दी आल्यानंतर आपल्या नातेवाईकांना सोडण्यासाठी कुटुंबातील दोन महिला या बोगीमध्ये शिरल्या. रेल्वेचा हॉर्न वाजला आणि आता रेल्वे निघणार हे लक्षात आल्यानंतर या महिला बोगीच्या दारातून खाली उतरण्यासाठी आल्या. मात्र तोपर्यंत रेल्वे धीम्या गतीने निघाली होती. आता रेल्वे रवाना होत असल्याचं लक्षात येताच या दोन महिलांपैकी एकीनं बोगीच्या दारातून कशीबशी उडी घेतली. या चालत्या रेल्वेतून उतरताना तोल जाऊन ती प्लॅटफॉर्मवर पडली. मात्र तिथे असलेल्या प्रवाशांनी तिला प्रसंगावर राखून सावरलं. परंतु त्यांच्या 3च सेकंदात दुसरीने धावत्या रेल्वेतून उतरण्याचा प्रयत्न केला. रेल्वेचा वेग त्यावेळी थोडा वाढलेला होता, त्यामुळं तिचाही तोल गेला आणि ती महिला बोगीच्या दारात लटकत कोसळली. रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मधील जागेत महिला पडणार तोच लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अंमलदार ज्ञानेश्वर क्षीरसागर, आश्रुबा गेजगे यांनी आणि काही प्रवाशांनी धाव घेत महिलेला बाजूला ओढले. त्यामुळे ही महिला थोडक्यात बचावली, नाहीतर आज छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर होत्याचं नव्हतं झालं असतं. या दोन्ही महिलांना आज प्रसंगावधान राखून वेळेत मदत मिळाल्यामुळे अगदी किरकोळ दुखापत झाली. प्रवासी आणि लोहमार्ग पोलिसांच्या तत्परतेमुळे ती सुखरूप राहिली. हा अवघ्या 3 सेकंदांचा खेळ होता. एकतर सगळंच संपलं असतं, एकतर सगळंच वाचलं असतं. आज त्या महिलांचं दैव बलवत्तर म्हणून त्या अपघातातून सुखरूप बचावल्या. मात्र हे असलं डेअरिंग काहीच कामाचं नाही, कारण एकदा रेल्वे निघाली की तिला थांबण्याची संधी नसते. तिचा वेग नियंत्रणात आणण्यासाठी स्टेशन येण्याच्या काही वेळ आधीपासून रेल्वेला वेग हळूहळू कमी करण्यास सुरुवात होते, कारण डायरेक्ट ब्रेक मारल्यास डबे रुळावरून घसरण्याचा धोका असतो. त्यामुळं रेल्वेचे नियम हे खूप कडक असतात. अर्थात हजारो प्रवाशांचे जीव त्यांच्या हातात असतात, त्यामुळं चालत्या रेल्वेत असे स्टंट करायला नको, हे कधीही धोकादायक ठरतं. त्यामुळं प्रवाशांसाठी सुद्धा रेल्वे प्रशासनाने काही नियम हाच की रेल्वे पूर्णपणे थांबल्याशिवाय कुणीच चढण्याचा घाई करू नये. दुसरा मुद्दा म्हणजे ज्यांना रेल्वेनं प्रवास करायचा आहे त्यांनीच केवळ बोगीत चढावं, अन्यथा बाकीच्यांनी चढण्याची गरज नाही. शिवाय प्रत्येक रेल्वे स्टेशनवर एक पिवळी लाईन असते. कधीही प्रवाशांनी यांना सोडायला जाणाऱ्या नातेवाईकांनी त्या पिवळ्या लाईनच्या पुढे जाऊन उभं राहू नये. मात्र आजही प्रवाशांना या पिवळ्या लाईनचा अर्थ माहीत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. हे सगळं या निमित्तानं सांगण्याचा उद्देश हाच की आपला कुठलाच प्रवास हा आपल्या हलगर्जीपणामुळं आणि अफवामुळं दुर्घटनेचा होऊ नये.
कारण जळगावचा अपघात घडला तो केवळ अफवेमधूनच आणि त्यामुळं आज कित्येकांनी आपले जीव गमावले आहेत. इथे तर बोगीतल्या चहा विक्रेत्यांनी आग लागल्याची ओरड सुरू केली. ते ऐकून त्यांच्या आणि आजूबाजूच्या प्रवाशांचा बोगीत गोंधळ उडाला. काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी दोन्ही बाजूला उड्या मारल्या. गाडीचा वेग जास्त असल्यानं सगळ्यांना उड्या मारणं जमलं नाही. त्यावेळी कोण्या प्रवाशानं स्वतःचं डोकं चालवून साखळी ओढली. प्रवासी मिळेल त्या दरवाजातून, खिडकीतून, मिळेल त्या ठिकाणाहून खाली उतरू लागले आणि इकडे तिकडे जाऊ लागले. रेल्वेमध्ये असा अतिप्रसंग घडला तर रेल्वे प्रशासनाचा सायरन तिथे असतो हे लक्षात घ्या. आणि असा जीव मुठीत घेऊन छत्रपती संभाजीनगरच्या महिलांनी आणि पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवाशांनी जसं केलं तसं काहीच करायला जाऊ नका, कारण प्रत्येक वेळी आपलं दैव बलवत्तर असेल असं नाही. तुम्हाला या एकूण परिस्थितीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.